नमस्कार मी अरमान पठान आपण बघत आहात शार्प न्यूज आपलं शहर आपलं गाव आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प ची टीम नेहमीच कार्य करत असते महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या मालेगाव शहरासाठी खाजगीकरणातून नेमलेली ही कंपनी या कंपनीला आता जवळपास साडेचार तर पाच वर्ष या ठिकाणी झालेली आहे या साडेचार पाच वर्षाच्या अंतरालात आपण असं बघितलं खाजगीकरण आलंय की सुविधा जास्त पुढे रेट जास्त अशी मानसिकता ही सर्वसामान्य जनतेची असते शासकीय यंत्रणेद्वारे दिल्या जालेल्या सुविधा यापेक्षा खाजगीकरणातून मिळालेल्या सुविधांचा इतर अनेक क्षेत्रांमध्ये एक चांगला अनुभव आहे आणि हे जवळपास पटवण्यामध्ये मालेगावातील लोकप्रतिनिधी या ठिकाणी यशस्वी झाले आणि ही मालेगाव पॉवर सप्लाय कंपनी ही या मालेगाव शहरवासियांवर लादली गेली या कंपनीने अनेक नियमांचा भंग या ठिकाणी केलेला आहे वीज निवा नियामक आयोगाच्या माध्यमातून ज्या अनेक सूचनांचं पालन या ठिकाणी गेल्या साडेचार वर्षात झालेले दिसत नाही या मालेगाव शहरात आता बघितलं की पॉवर कंपनी येण्याच्या आधी अत्यंत एम एस सी बीच्या माध्यमातून चांगल्या सुविधा दिल्या जात होत्या कधी लोडशेडिंगचा विषय नव्हता आता आपण गेल्या मागच्या आठवड्यात बघितलं की थोडासा वादळ वारा आला आणि नागरिकांना अठरा अठरा चोवीस चोवीस तास अंधारात घालवावे लागले अनेक पेशंटना याचा त्रास झाला सर्वसामान्य नागरिकांना त्रास झाला त्याचबरोबर पिण्याचं पाणी लोकांना मिळालं नाही असे अनेक ना अनेक गोष्टी या कंपनीमुळे लोकांना याचे हाल सोसावे लागलेले आणि त्या ज्या कंपनीने त्या गुंडांच्या आणि रिटायर्ड पोलिसांच्या नेमणुका करून जबरदस्तीने चुकीचं रिलिंग दाखवून जी वसुली चालवलेली आहे एका प्रकारे हे खंडणी वसुली सारखा हा सगळा प्रकार आहे किंवा याला झिजिया कर सारखा सुद्धा आपण म्हणू शकतो की आम्ही करू तेच आणि ते शासनाला किंवा शासनाच्या नियमात असेल नसेल परंतु जनतेला ते मान्य करावं लागेल आणि हे कर सगळे तुम्हाला भरावेच लागतील न भरल्यास तुम्हाला अंधारात तुम्हाला दिवस काढावे लागतील अशी जी मनमानी आहे हा एक आक्रोश या मालेगावकरांच्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे आणि याला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम आम्ही करण्याचा निश्चय या ठिकाणी केलेला आहे आम्ही म्हणजे आता जवळपास सर्वपक्षीय उद्धव ठाकरे शिवसेना त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी आ, वंचित आघाडी या सगळ्यांचा पाठिंबा या आंदोलनाला असणार आहे आणि उद्या मंगळवारी सकाळी दहा वाजता सर्कल सर्कलजवळ या आंदोलनाला उद्यापासून सुरुवात होईल आणि या आंदोलनाची परिणिती अशी असेल येणाऱ्या काळामध्ये या कंपनीला हे मालेगाव सोडाय भाग पाडण्याच्या दृष्टिकोनातून या आंदोलनाची व्यूहरचना सुरू झालेली आहे आणि लवकरच या कंपनीला आम्ही हे मालेगाव सोडायला भाग पाडू यासाठी ज्या जनतेला या ठिकाणी जो त्रास होतो आहे जो आम्ही आता फक्त सोशल मीडिया म्हणजे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून समाज माध्यमातून जी काही माहिती मिळवली इतका प्रचंड आक्रोश आहे तर जनतेने हा आक्रोश उद्या या साठपुटी रोडवरील त्यांचं जे कार्यालय आहे मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीचं या कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यावं आणि या आंदोलनाला साथ द्यावी सर्व पक्षीय आणखी जे काही कोणी या ठिकाणी पाठिंबा देऊ देऊ इच्छित असतील त्या पक्षांनी सुद्धा उद्या सामील होऊन या आंदोलनाला पाठिंबा द्यावा द्यावा आणि त्याचबरोबर हा संपूर्ण मालेगावकर जनतेचा नागरिकांचा हा विषय आहे आणि आजपर्यंत मालेगावातली असं धरून चला की सगळ्यात मोठी समस्या सगळ्यात मोठी आपत्ती आहे असं जरी आपण ही कंपनी म्हटलं तरी चालू शकेल तर हा जवळपास सगळ्यांनाच हा त्रास आहे तर सगळ्यांनी यामध्ये सामील व्हावं पक्षभेद जातीभेद धर्मभेद सगळं विसरून सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील हवं आवा, असं आवाहन या आंदोलनाचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी संपूर्ण मालेगाव शहरवासियांना करतो जय हिंद जय जह महाराष्ट्र